महाराष्ट्र लाइव न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहता महाराष्ट्र लाइव न्यूज बातमी जनसामान्यांची शिवराज्य अभिषेक दिन व शिवसेना तालुका प्रमुख राजू दादा तापके यांच्या वाढदिवसा गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा व करिअर मार्गदर्शन शिबिर संपन्न शिवराज्य दिन व शिवसेना तालुका प्रमुख राजू दादा तापके यांच्या वाढदिवसा निमित्त व विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे आणि त्यांच्या गुणांचा गौरव व्हावा या उद्देशाने शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके यांनी या कार्यक्रमात ते आयोजन केले होते या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून विठ्ठल कांगणे सर यांचे प्रमुख उपस्थिती होती त्यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी मार्गदर्शन केले तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर सुवर्ण मालाताई अवधूत शिंदे यांची उपस्थिती होती अनेक मान्यवरांचे प्रमुख उपस्थिती होती तर कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना आणि शिवासेना यांनी केले होते कार्यक्रमासाठी हजारोंच्या संख्येने विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते आज आपल्या सगळ्यांसाठी आनंदाचा दिवस सहा जून शिवराज्याभिषेक दिन आज या दिवसाचा औचित्य साधून आज आपल्या वसमत तालुका असेल वसपत विधानसभा क्षेत्रातील नवोदय विद्याद विद्यालयामधील गुणवंत विद्यार्थी त्याचबरोबर दहावी आणि बारावीमध्ये जे काही गुणवंत विद्यार्थी चांगल्या मार्कानं चांगल्या गुणानं ते परीक्षा पास झालीत अशा सर्व विद्यार्थ्यांना एक छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेण्या हिशोबानं घेण्या हेतूनं आज हा गुणवंताचा सत्काराचा कार्यक्रम आज इथं आम्ही वर्धमान भवन मंगल कार्यालय वसमत येथे आयोजित केला होता या कार्यक्रमासाठी आमच्या पक्षाचे सर्व पदाधिकारी त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवर आणि प्रमुख मार्गदर्शक म्हणून आदरणीय विठ्ठलराव कांगणेसर यांना आम्ही इथं पाचारण केलं होतं आणि हजारो विद्यार्थी विद्यार्थिनी आणि पालक त्याचबरोबर इतरही विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला आणि सर्व गुणंत विद्यार्थ्यांचा आम्ही पारितोषिक देऊन सत्कार केलेला आहे त्या कार्यक्रमासाठी भरपूर उदंड असा इथं आम्हाला प्रतिसाद लाभला त्यानिमित्त मी सर्व विद्यार्थ्यांचे पालकांचे आणि सर्वांचे त्यांना येणाऱ्या पुढील त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप ज्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या आपल्याही मार्फत इतरही जे कोणी पालक जे कोणी विद्यार्थी विद्यार्थिनी इथं उपस्थित झाले नसतील अशा संबंध माझ्या वसमत विधानसभा क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींना मी आपल्यामार्फत खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीस माझ्याकडून खूप खूप आनंद शुभेच्छा देतो या ठिकाणी आमचे प्रमुख मच्छिंद्रजी सोळंके शहर प्रमुख प्रभाकरजी क्षीरसागर युवासेना प्रमुख शिवराज यशवंते आमचे सर्व मित्रपरिवार त्याचबरोबर मुंजाजी मामा इंगोले त्याचबरोबर आमचे तानाजी भोसले सर असतील मुरलीधरा अण्णा मुळे असतील त्याचबरोबर हिरामन मामा मुळे असतील बी डी कदम सर असतील आमचे पंचायत समितीचे माजी सदस्य आदरणीय आमचे विलासराव नाद्रेजी असतील जिल्हा परिषदेचे सदस्य आदरणीय आमचे विलासरावजी रायवाडे असतील वसमतचे माजी नगराध्यक्ष शिवराजी गोटेवार असतील भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष शिवाजीराव आडलिंगे असतील आणि याचबरोबर आमच्या कार्यक्रमासाठी आम्ही अध्यक्ष म्हणून ज्यांना इथं बोलावलं होतं ज्या कार्यक्रमाचे अध्यक्ष होत्या अशा सुवर्णमालाताई शिंदे यांनी सुद्धा इथं भरपूर वेळ दिला त्यांनीही मुलाचं मार्गदर्शन केलं आणि याचबरोबर उपस्थित माझे सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनी इथं आम्हाला भरपूर असा वेळ दिला आणि त्यांचं सुद्धा या कार्यक्रमासाठी भरपूर असं योगदान आम्हाला लाभलं ला त्याबद्दल मी सर्वांचे पुनश एकदा आभार व्यक्त करतो धन्यवाद व्यक्त करतो आणि विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना पुनश एकदा शुभेच्छा देतो सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आय गेम नेव्हर मिस अन अपडेट